नमस्कार मंडळी, मी Gangaram Sudrik तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. मंडळी, ही आमची शाळा श्री भोगनाथ विद्या मंदिर जिल्हा परिषद आदर्श शाळा कळसुली नं.३. आजचा दिवस खूप मोठा आनंदाचा आणि उत्साहाचा आहे मंडळी, कारण आमच्या शाळेला 60 वर्ष पूर्ण झाली आणि आज या शाळेचा हिरक महोत्सव सोहळा साजरा होत आहे. शाळा म्हणजे ज्ञानाचे मंदिर, शिक्षणाचा केंद्रबिंदू. ही आमची शाळा पूर्वी जशी होती तशीच त्याच दिमाखात आजही उभी आहे. पूर्वी शाळेत येता जाताना खूप अडचणी व्हायच्या, जास्त सोयीसुविधा नव्हत्या, पण या ठिकाणी शिक्षण मात्र चांगले भेटत होते. आजकालच्या काळात खूप प्रकारच्या शाळा उदयाला आल्या आहेत, पण याच भोगनाथ मराठी शाळेतच शिकून आज खूप माजी विद्यार्थी चांगल्या नोकरीला, चांगल्या हुद्द्यावर कामाला आहेत मंडळी. अशा शाळेचा हिरक महोत्सव सोहळा साजरा होताना पाहून मन प्रसन्न होते. सकाळी सत्यनारायणाची महापूजा, नंतर माजी विद्यार्थ्यांची भजने, फुगडी, महाप्रसाद, संध्याकाळी हळदी कुंकू समारंभ, खेळ पैठणीचा कार्यक्रम, रेकॉर्ड डान्स, मान्यवरांचे स्वागत व नंतर दशावतार नाटक. अशा प्रकारे या हिरक महोत्सव सोहळा कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा मंडळी. धन्यवाद.
पुष्पपत्राणि समर्पयामि. दुसरं वरुणाय नमः. पाणी सोड. धूपदीपं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. वरुणाय नमः. करोद्वर्तनार्थे हे दोन फुलं झाडावर ठेव.
देवता, वास्तुपुरुष देवता. तर आज या ठिकाणी या भोगनाथवाडीच्या शाळेला 65 वर्ष झाल्याच्या निमित्ताने सर्व ग्रामस्थ आणि भक्तजन मिळून या ठिकाणी हे विद्येश गावकर याला यजमान करून सहित सत्यनारायणाचं व्रत करतायत. कार्याच्या आरंभी सर्व देवतांची आठवण करून मानाप्रमाणे नारळ तांबूल अर्पण करून नमस्कार करून ही सर्व मंडळी आपल्या चरणाशी मागणं मागतात. त्यांच्या या शुभ कार्य प्रसंगी तुम्ही सर्व देवतांनी आपापल्या इष्टगणांसह उपस्थित राहून त्यांचं हे कार्य निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी आपला अधिवास या ठिकाणी ठेवून सर्वांचं कल्याण करून बरं करा. म्हणजे लोक नमस्कार कर. मनोरथा सफला संतु.
जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय राम कृष्ण हरी.
विश्वरूप विश्वंभरे कमलनयन कमलाकरे.
श्री भोगनाथ विद्या मंदिर जिल्हा परिषद आदर्श शाळा कळसुली नं.३ हिरक महोत्सव सोहळा आणि त्यानिमित्त हा खेळ पैठणीचा या कळसुली गावामध्ये रंगतोय. खरोखर आनंद सोहळा आहे. असं वाटलंच नव्हतं की पहिला पहिला कार्यक्रम आहे तुमचा. खूप छान खेळलात सगळ्यांनी आणि अजून पुढे पण मजा येणार आहे. थोडासा उशिरा सुरू झाला, 5:30ला, नाहीतर अजून अजून मजा आली असती. तर तेवढीच मजा आणण्याचा आणि रंगत आणण्याचा आमचा प्रयत्न असेल. एका वेळी एकच बाहेर तरी सांगायचं नाही हं तुम्ही, त्यांचं त्यांनी बघून दिलाय. एका वेळी एकच म्हणायचं, जे केसामध्ये अडकणार तेवढं.
प्रकाशभाई दळवी, सगळ्यांचे लाडके आणि ज्यांनी या शाळेमध्ये विद्यादानाचं काम केलं ते सन्माननीय प्रकाश दळवी गुरुजी. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्ञानदानाचं कार्य करणारे सन्माननीय या ठिकाणी सन्माननीय नारायण मटकर गुरुजी आहे. पूर्वी ज्यांनी या ठिकाणी एक 85च्या अगोदर ज्यांनी ज्ञानदानाचं कार्य केले ते सन्माननीय मटकर गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना एक विनंती आहे की.
अर्पण करत आहोत. त्यानंतर या ठिकाणी आपण व्यासपीठावरील मान्यवरांचा यथोचित सत्कार करणार आहोत. या शाळेमध्ये उभयतांनी काम केलेले ते सन्माननीय प्रकाश गुरुजी, प्रकाश दळवी गुरुजी यांना या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय नंदकिशोर Sudrik यांना विनंती आहे की कृपया या ठिकाणी त्यांनी त्यांना शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करावं.
शाळेचा हा हिरक महोत्सव व्हावा आणि या मी ग्रामस्थांना सांगितलं की बाबा, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला हा हिरक महोत्सव व्हायला पाहिजे. मला वाटतं सत्यवान परब, जयवंत गावकर, आपले गुरुजी अरुण दळवी हे 7-8 मला वाटतं ग्रामस्थ होते, त्यांनी मनामध्ये घेतलं आणि सर्व ग्रामस्थांना एकत्रित करून हा कार्यक्रम यशस्वी पार पडल्याबद्दल मनपूर्वक आभार.
या विभागातील पालक, गावचे पालक, विद्यार्थी, व्यासपीठावरील मान्यवर, या शाळेमध्ये काम केलेले शिक्षक, या शाळेतील काम करणाऱ्या शिक्षकांच्या मध्ये दोन भाग दिसले मला आणि त्यांचा सत्कार करण्याची सद्बुद्धी आणि चांगली संधी या तरुण मंडळाने घेतली.
सेवानिवृत्त होणार आहेत ते सन्माननीय गावकर गुरुजी हे आपल्या समोर थोडक्यात बोलणार आहेत आणि आभार सुद्धा मानणार आहेत.
या हिरक महोत्सवी कार्यक्रमाचे या व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रकाशभाई दळवी, तसेच सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ, आज या ठिकाणी हिरक महोत्सव, आपल्या भोगनाथ शाळेचा हिरक महोत्सव या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि या हिरक महोत्सव कार्यक्रमामध्ये तुम्ही सर्वांनी या ठिकाणी माझे या ठिकाणी एक सन्मानपत्र देऊन जो सत्कार केला त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. मित्रो, या शाळेमध्ये आले, आता प्रकाश भाईंनी ते सांगितलेलंच आहे की या शाळेमध्ये आल्यानंतर प्रत्येक शिक्षक कसा राबतो आणि त्यानंतर ग्रामस्थांकडून त्यांचा सन्मान कसा होतो या संदर्भातच इथे एक मला अनुभव आला की या भोगनाथ शाळेमध्ये काम करत असताना, कारण 2014मध्ये या ठिकाणी मी रुजू झालो आणि आता 30 जून 2025ला या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहे. परंतु या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत, त्याचप्रमाणे या शाळेला आतापर्यंत लाभलेले ज्या विद्यमान व्यवस्थापन समिती आहे, या व्यवस्थापन समितींच्या सहकार्याने हे सगळं, मी काही केलेलं नाही, मी फक्त निमित्त म्हणून आहे. आणि या सगळं केलं हे सगळं श्रेय या ग्रामस्थांना, माझ्या व्यवस्थापन समितींना आहे. आणि विशेष करून या ठिकाणी मी अगदी उल्लेख करण्याचे आपले भाई वायंगणकर, राजाराम घाडीगावकर, भिरवंडेकर सावंत, भास्कर सावंत हे सारखे यांनी सुद्धा बरेच या शाळेच्या इतिहासासंदर्भात मला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्यातूनच प्रेरणा घेऊन या शाळेसाठी आपण सुद्धा काहीतरी आपल्याला जेवढं काही जमेल तेवढं आपण करायचं आहे. आणि या भोगनाथ देवाच्या कृपेने या शाळेमध्ये जी गोष्ट एखादा उपक्रम किंवा एखादा कोणती गोष्ट राबवायची झाली आणि ती जर आपण एकदा बोलून दाखवली की करायचं करायचं म्हटलं की झालीच म्हणून समजायची. कारण आतापर्यंत माझ्या सर्व्हिसमध्ये या ठिकाणी मी 11 वर्ष सर्व्हिस केली आहे. या 11 वर्ष सर्व्हिसमध्ये असं एकही घटना नाही की कोणती गोष्ट करायची अशी ठरवली की त्यामध्ये सहजासहजी ती अगदी काय होत होती, पूर्ण होत होती. आणि अशा प्रकारे या शाळेचं आतापर्यंत हे नावलौकिक आहे. हे नावलौकिक अशाच प्रकारचे पुढे वृद्धिंगत होत जावो अशी मोगनाथ चरणी मी प्रार्थना.
व्यासपीठावर विराजमान झालेले आपल्या ग्रामपंचायतीचे उपसरपंच सन्माननीय गणेश मटकर, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय नंदकिशोर परब, सन्माननीय जयवंत गावकर, सन्माननीय प्रभाकर चव्हाण आणि सन्माननीय विद्याधर दळवी, सन्माननीय अंकुश परब आणि सन्माननीय शिवराम सुतार आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी खेळ पैठणीचा खेळ घेणारे सन्माननीय वालावलकर आणि या शाळेच्या हिरक महोत्सवी समारंभानिमित्त आम्हाला विद्यार्थ्यांची कला दाखवण्यासाठी आम्हालाही प्रोत्साहित केलेले हायस्कूलचे सर्व शिक्षक, सर्व त्यांचे कलाकार आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा हिरक महोत्सव समारंभ संपन्न होत आहे, ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय नंदकुमार Sudrik, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय लक्ष्मण गावकर आणि उपस्थित सर्व त्यांचे सहकारी या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि हा व्यासपीठावरील कार्यक्रम आहे तो या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.